अं, तुमचं नाव काय?
माझं नाव शिवराज गजाननराव भेंडे.
शिवराज गजाननराव भेंडे. गाव कोणतं आहे?
गाव दाभाडा.
दाभाडा. इथं कशासाठी आले आहे तुम्ही?
मला इथे संस्कार मिळवायचे होते आणि मला चांगल्या सवयी लावायच्या होत्या. त्याकरिता मी
चांगल्या सवयी. बरं बरं. तर तुम्ही कोणत्या विषयावर बोलणार आहे इथे?
मी ते शिवाजी महाराजांचाच पोवाडा म्हणणार आहे.
शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणा.
महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
हातवर इथं हातवर.
महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम.
आवाज मोठा.
याला कोण घालिली असेने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का. नजर रेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला.
गेला.
नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जीत जागता जणू सैतान.
चुप बस. कोणाचे?
खान बोलला छाती फोफडून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहब्बा सुभान अल्लाह. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या दुर्बीन.
हे ठेवून दे.
त्याचा गोड दड पायदड, फौज फाटला बदकड, आणखी दहा हत्तीचं बड, पाहणारा कसे सडसड.
सगळेजण जा इथून,
वाटेत भेटेल त्याला चिरडील. खेतीत खानाची सेना निघाली.
सगळे निघून जा इथून.
गावा लुटली, देवळा उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली.
काय चाललंय?
कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काय लढवावं हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
बरं बरं. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय का बरं घेतला? तुम्हाला का आवश्यकता वाटली शिवाजी महाराजांचा विषय अ, मी सुसंस्कार शिबिरात मुलांना सांगावा म्हणून?
कारण की शिवाजी महाराजांकडे असे संस्कार होते की त्यांनी अ, शिवाजी महाराज एक असे राजे होते ज्यांच्या दरबारात एकही स्त्री नसली, ते स्त्रीचा आदर करत होते.
ओ भाई भाई दे
बरं, या छत्रपती शिवाजी महाराजांची जी आई होती जिजाबाई, यांनी लहानपणापासून चांगले संस्कार केले शिवाजी महाराजांवर, म्हणून अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी या रा- राज्यावर काय तोरणा ब- तोरणा अ, फडकवला काय?
अ, हो तसं
तर तुम्हाला काय वाटतं?
जिजाऊंनी, जिजामातांनी जे संस्कार दिले आणि शिवाजी महाराजांनी अ, वयाच्या सोळाव्याच वर्षी खूप साऱ्या लढाया लढल्या आणि त्याच सोळाव्या व- वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकला.
जय गुरु.
जय.
तुम्ही इथं आले, तुम्ही ब- सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद. जय गुरु.